उमेदवार विनायक राऊत आज आपल्याशी पत्रकारांशी संवाद साधणार आहेत आणि प्रचाराचा अंतिम टप्पा आलेला आहे. मी राऊत साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्याला संबोधित करावं.
नमस्कार सर्व पत्रकार मित्रांना. माझ्या समवेत आजच्या पत्रकार परिषदेला आमदार सन्माननीय वैभवराव नाईक आणि त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माननीय सतीश सावंत साहेब, त्याचबरोबर सन्माननीय अतुल रावराणे, आमचे युवा सेनेचे सुशांत नाईक, आमचे बाकीचे सर्व माझे सहकारी आहेत, राजीव राठोड, सचिन सावंत आणि सर्वच तुमच्या महिला आघाडीच्या नीलमताई पालव ह्या उपस्थित आहेत. खास करून आजचा शेवटचा दिवस प्रचाराचा, पण मागचे जवळजवळ 2.5 महिने ह्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये पुनश्च एकदा अगदी गाव संपर्क अभियान असेल, खळा बैठका असतील, जिल्हा परिषद निहाय झालेल्या जाहीर सभा असतील आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची रत्नागिरी आणि कणकवली येथे झालेली सभा, माननीय आदित्यजी ठाकरे यांची चिपळूण आणि सावंतवाडी येथे झालेली सभा, या मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व नेते, सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे सर्व सन्माननीय नेते, NCPचे शरद पवार साहेबांच्या NCPचे सर्व नेते, जनता दलाचे नेते, आम आदमी पक्षाचे नेते आणि या मतदारसंघातील सर्वच घटक जे आहेत त्या सर्व घटकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि आशीर्वाद ह्या संपूर्ण प्रचाराच्या दरम्यान मिळतोय असं दिसून आलं. केवळ निवडणुकीच्या दरम्यान नव्हे तर खासदारकीच्या अधिवेशन जर सोडलं तर इतर किमान महिन्यातून किमान 20 दिवस मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या वाड्यांमध्ये संपर्काच्या निमित्ताने मी नेहमीच फिरत असतो, समस्या अडचणी जाणून घेत असतो आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत विनायक राऊत हा अनेक वेळा जाऊन पोचलेला आहे आणि त्यामुळे या मतदारसंघातील गोरगरीब जनतेच्या हक्काचा माणूस म्हणून, आपला माणूस म्हणून मला जे तिथे आदर, सन्मान किंवा आपुलकी मिळते त्याबद्दल मला खूप अभिमान आहे की आजही आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिलेलो आहे. त्या एकनिष्ठतेची पोचपावती कोकणचे मतदार मशाल रूपी चिन्हावर मतदान करून देतील यामध्ये कोणती शंका नाही. आता माझे समोरचे उमेदवार जे म्हणतात, स्वतःच म्हणतात की 35 वर्ष मी सिंधुदुर्गाच्या राजकारणात आहे आणि सिंधुदुर्गाचा आमूलाग्र बदल केलेला आहे. आता हेच आम्ही आमच्या सर्व पदाधिकारी शोधायला लागले दुर्बीण घेऊन की नारायण राणेंकडून सिंधुदुर्गाचा आमूलाग्र बदल झाला म्हणजे नेमकं काय झालं. तर मग कुडाळच्या MIDCत गेलो. कुडाळच्या MIDC मध्ये सुद्धा मोक्याचे सगळे भूखंड नारायण राणे पुरस्कृत भूखंड माफियाने हडप करून ठेवलेले आहेत, अडकवून ठेवलेले आहेत. त्यानंतर पुढे आलो पडव्यामध्ये, तर ज्या SSPM जे कॉलेज आहे आणि हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी सुद्धा वैद्यकीय उपचार घेणाऱ्यांची लूट केली जाते. या 35 वर्षामध्ये जिल्हावासियांची मागणी होती की आम्हाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय द्या, ते त्यांनी न देता त्यांनी स्वतःचं महाविद्यालय सुरू करण्यामध्ये धन्यता मानली. इतर सगळे प्रोजेक्ट जे आहेत हे स्वतःने स्वतःच्या कुटुंबियांपुरते नारायण राणेंनी आणले.
आता फ्रेम देतोय बघा.
त्याही पुढे जाऊन अजून सांगेन की जर ह्या जिल्ह्यामध्ये 1999 साली महसूल मंत्री असताना 24,000 एक
बोला. फ्रेम दिली. हो, येतो येतो. फ्रेम दिली. पहिली आहे बघा.
42,000 एकर जमीन 2400च्या 4200च्या ऐवजी 42,000 हेक्टर जमीन खाजगी वनसंज्ञा लावण्याचं पाप नारायण राणे यांनी केलेलं आहे.
हेक्टर.
Vinayak Raut.
पूर्वी होती 4200, त्याच्यावर फक्त एक शून्य वाढवला, पण एक शून्य वाढवून 42,000 म्हणजे महाराष्ट्रातल्या 64,000 पैकी केवळ आणि केवळ 42,000 हेक्टर जमीन केवळ सिंधुदुर्गामधली वन खात्यामध्ये घातली, वन संज्ञामध्ये जाहीर केली.
झालं ना? हॅलो.
हे वनसंज्ञा जाहीर करत असताना कोणतं तत्व पाळलं गेलं, कोणतं लॉजिक होतं, त्याचं उत्तर नारायण राणे यांनी द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
चिपी विमानतळाचं सांगतात, सीवर्ल्डचं सांगतात, त्याचा सुद्धा भंडाफोड आम्ही अनेक वेळा केलेला आहे. पण काल नारायण राणे यांच्या बुडत्या जहाजाला आधार देण्यासाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कणकवलीमध्ये सभा घेतली आणि त्यांनी नेहमीप्रमाणे उद्धवजी ठाकरे यांचा द्वेष, बाकी काही नाही. म्हणजे स्वतःचा पक्ष वाढवायला राज ठाकरेंनी किती प्रयत्न केले आणि त्याचबरोबर शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा द्वेष मनामध्ये ठेवून भारतीय जनता पक्षाची तळी उचलायला निघालेले राज ठाकरे भले आले गेले, पण त्याने काल जे काही रिफायनरीच्या संदर्भात सूर आळवलेले आहेत त्याबाबत मला त्यांना काही चांगली माहिती देण्याची आवश्यकता आहे. अर्थात मला माहिती आहे त्यांचे कान भरणारे लोक खूप असतात आणि कालचं रिफायनरीच्या बाबतचं स्क्रिप्ट वाचत असताना जर त्यांनी एका बाजूला पाहिलं असतं तर नारायण राणे दिसले असते, दुसऱ्या बाजूला पाहिलं असतं तर रिफायनरीला जागा परप्रांतीय भूमाफियांना जागा मिळवून देणारे सगळे दलाल ते त्या स्टेजवर बसले होते. किंबहुना रिफायनरीचा एक नंबरचा गुंड दलाल म्हणून ज्या पंढरी आंबेरकरचं नाव घेतलं जातं तो पंढरी आंबेरकर सुद्धा भारतीय जनता पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता होता. ज्या पंढरीनाथ आंबेरकरांनी त्या तिथल्या गोरगरीब ग्रामस्थांच्या हितासाठी रिफायनरी विरोधी लिखाण चालू केलं म्हणून पंढरीनाथ आंबेरकर सारख्या गुंडाने एक बिचाऱ्या गरीब अशा वारिसे पत्रकार वारिसे यांची हत्या केली. आणि एवढंच नव्हे तर रिफायनरी प्रोजेक्टकडून ह्या पंढरीनाथ आंबेरकरला वारंवार पैसे दिले जात होते, हे सुद्धा पोलीस तपासामध्ये सिद्ध झालेलं आहे.
तिथले भूमाफिया जे आले, मोदी, शहा, मिश्रा, अग्रवाल, दुबे, त्रिपाठी, हे सगळे जे आलेले आहेत, हे आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या ज्या ज्या दलालांनी दलाली केली त्यांची नावं जर राज ठाकरेंनी जर थोडासा अभ्यास करून माहिती करून घेतली असती तर त्यांनी खासदार म्हणून माझ्यावर खापर फोडलं नसतं. अर्थात त्यांना स्क्रिप्टच दिलं होतं की नारायण राणेंची तळी उचलायची आहे आणि विनायक राऊतला बदनाम करायचं आहे. रिफायनरी सारखा कोकणला, निसर्ग संपन्न कोकणला भस्मसात करणारा प्रकल्प आमच्या माथी मारण्यापेक्षा तो गुजरातला घेऊन जावा 3 लाख कोटींसहित, ही मागणी यापूर्वी सुद्धा आम्ही केली, तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी पण केलेली आहे. पण राज ठाकरे साहेबांनी किंवा त्यांना मला एक विनंती करायची आहे की तुम्ही ज्यांच्या बुडत्या जहाजाला आधार द्यायला आलेला आहात ना, त्या नारायण राणेंना आणि त्यांच्या चिरंजीवाला विचारा की काही वर्षापूर्वी छाती ठोकून रिफायनरीचा विरोध करणारे नारायण राणे खरे की आता सत्तेची लाचारी पत्करून रिफायनरीचं समर्थन करणारे नारायण राणे खरे? या दोन प्रश्नाचं उत्तर जर राज ठाकरे यांनी घेतलं असतं तर कदाचित रिफायनरीच्या संदर्भात त्यांना बोलण्याची गरजच पडली नसती. आणि म्हणून त्यांनी काल जे म्हणाले की 5000 एकर जमीन कशी उपलब्ध झाली, यामागे इथला खासदार विनायक राऊत यांचे हात असल्याचा गंभीर आरोप राज ठाकरे यांनी केलेला आहे. एका पक्षाचे प्रमुख म्हणून विनायक राऊतचं तुम्हाला आव्हान आहे की जर त्या रिफायनरी म्हणजे नाणार रिफायनरी, बारसोई रिफायनरी या संपूर्ण गावामध्ये 1 इंच जरी जमीन आम्ही परप्रांतीय भूमाफियांना दिली असेल किंवा आम्ही स्वतः कमवली असेल तर राज ठाकरे यांनी सिद्ध करून दाखवावं, नाहीतर रिफायनरीच्या त्या गावांमध्ये येऊन तिथल्या लोकांची माफी मागावी, विनायक राऊतची माफी मागण्याची आवश्यकता नाही.
पण तुमच्या मनसेचे पदाधिकारी राहिलेले जे लोक इथे आहेत त्या लोकांनी किती जमिनी लोकांच्या हडप केलेल्या आहेत ग्रामस्थांच्या, त्यांचा पंचनामा जर करायचा झाला तर ती सुद्धा एकदा विस्तृत माहिती तुम्हाला मी पाठवून देईन. मग कळेल की तुमचे लोक कसे लोकांना फसवतायत. तो मुंडन करण्याची भाषा केलेला आहे तो त्यांचा जिल्हाध्यक्ष, अधिकाऱ्यांना मारझोड करायची, व्यापाऱ्यांकडे 5 कोटीची खंडणी मागायची आणि त्या अशा या खंडणीखोरांना बरोबर घेऊन राज ठाकरे कणकवलीला जरी तुम्ही आलात तरी सुद्धा तुम्ही ज्याचा प्रचार केलेला आहे त्या खुनशी वृत्तीचा बिमोड, त्या विकृतीचा बिमोड या कोकणवासी जनता केल्याशिवाय राहणार नाही. मुख्यमंत्री राहिलेले नारायण राणे उद्योगमंत्री होते. आज केंद्रामध्ये सुद्धा देशाच्या 80 कोटी लोकांना, देशाच्या 80 कोटी लोकांना उपयुक्त ठरेल असं खातं ज्या नारायण राणेंना मिळालेलं आहे, उद्योग व्यवसाय चालू करणाऱ्यांना थेट अर्थसहाय्य करण्याचं 75 लाखापासून 3 कोटी रुपयाचं अर्थसहाय्य त्या MSME खात्याच्या मार्फत केलं जातं. त्या नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये 35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये दुग्धमंत्री झाले, मुलांनी या सिंधुदुर्गातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे आजही 5 कोटी रुपये डुबवलेले आहेत. कुठली तुमची प्रतिभा ना ती प्रतिभा डेअरी. उद्योग मंत्री झाले, कुडाळ MIDCतले सगळे भूखंड, मोक्याचे भूखंड हडप केले. एकही उद्योग, मोठा प्रोजेक्ट उद्योग मंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून किंवा केंद्रातले मंत्री म्हणून नारायण राणेने या मतदारसंघामध्ये आणला असेल तर दाखवून द्यावा. पण एक मात्र नक्की, MSME खात्याचे पहिले लाभार्थी नारायण राणे झाले आणि त्यांच्या मालकीच्या एका वास्तूमध्ये कॉयर बोर्डचं कार्यालय उभं राहिलं. आता किती लाख भाडं घेतात ते तुम्हाला सुद्धा सर्वांना माहिती आहे. म्हणजे येईल ते ओरबडायचं आणि इतरांच्या नावाने ठणा ठणा करायचं, अशा पद्धतीने काम करत असताना रक्तरंजित इतिहास, राजकीय इतिहास ह्या जिल्ह्यामध्ये जर कोणी निर्माण केला असेल तो नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झाला. आणि म्हणून 2014 साली गडचिरोली जिल्ह्याच्या नंतर संवेदनशील जिल्हा म्हणून मतदान केंद्र त्या पद्धतीने निर्माण करण्याचं काम नारायण राणेंनी केलं, ही त्यांची मोठी कारकीर्द. उलट 2014 नंतर आज 10 वर्ष 2024 ला या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये एकही संवेदनशील केंद्र नाही. शांतता, सुव्यवस्था, विचार, सुविचार जपणारा हा कोकण निर्माण करण्याचं काम विनायक राऊतने केलं, वैभव नाईकांनी केलं आणि आम्ही सर्वांनी केलंय. हे आमचं या ठिकाणी मोठेपण सांगत नाही, तर हे आमचं कर्तव्य आम्ही पार पाडलेलं आहे. आणि म्हणून काल सुद्धा राज ठाकरे यांनी कातळ शिल्पाचं समर्थन केलंय. आज त्याच रिफायनरीच्या परिसरामध्ये त्यांना मी आमंत्रित करतोय, कधीतरी वेळ मिळाला, ह्या रखरखत्या उन्हात येऊ नका, पण त्या रिफायनरीच्या बारसूच्या परिसरामध्ये जवळजवळ 200च्या आसपास 14,000 वर्षापूर्वीची कातळ शिल्प आहे, ती कधीतरी पाहायला या आणि मग ठरवा कातळ शिल्प काय वाचवायची की रिफायनरीने ती उद्ध्वस्त करायची. एकीकडे कातळ शिल्पाचं समर्थन करताय आणि दुसरीकडे रिफायनरीचं सुद्धा तेवढ्याच ताकदीने बाजू मांडताय. खरे राज ठाकरे कोण? कातळ शिल्पाचं संवर्धन करणारे की रिफायनरीची तळी उचलणारे? आणि म्हणून ते आले, ते गेले आणि ज्यांचा उमेदवार, ज्यांचा प्रचार केला ते पडले असं गृहीत धरून त्यांनी त्याच्यामध्ये समाधान मानावं. आज आम्ही सर्वच जण, माझ्यावर असलेले माझे आमदार वैभव नाईक, आमदार राजन साळवी, सन्माननीय शिवसेना नेते आमदार भास्कर शेठ जाधव आणि सगळेच आमचे इंडिया आघाडीचे आमचे सर्व मान्यवर पदाधिकारी, आम्ही एकजुटीने, एक दिलाने, एक विचाराने काम करतोय अत्यंत प्रामाणिकपणे. आज आम्हाला मतं मागायला स्लिप आणि 1-1 हजारचं पाकिट द्यावं लागत नाहीये. नारायण राणेने केवळ आणि केवळ विकृतीने अविचार ह्या कोकणमध्ये राजकारणामध्ये आणला, कोकणात राजकारणाच्या माध्यमातून. आत्ता सुद्धा त्यांची मंडळी बऱ्याच ठिकाणी पैसे घ्या आणि मतदान करा, पैसे घ्या आणि मतदान करा, त्या पाकिटाबरोबर स्लिपाबरोबर 1-1 हजारचे पाकिट देत आहेत.
रिफायनरीच्या माध्यमातून त्या रिफायनरीला समर्थन देताना किती बार्गेनिंग केली गेली, किती केवढा मोठा ठेका मिळवला हे सुद्धा लोकांना माहिती आहे. आणि त्या ठेक्यातून एक कवडीमोल किंमत तुम्ही मतदारांची करताय. अरे गॅसचा भाव 1100 झाला आणि तुम्ही मतदारांना 1-1 हजार रुपये देताय. अशा पद्धतीने मतदारांना लाचारी पत्करण्याची प्रवृत्ती आमच्या या कोकणच्या मतदारांमध्ये नाही. म्हणून अनेकांनी हे जे 1-1 हजार रुपयाची पाकिटं घरात आली होती ती त्या मंदिरामध्ये नेऊन ठेवली, त्यांना परत केली. आणि दुसरे एकीकडे सत्तेचा वापर करून अमाप संपत्ती कमवायची आणि निवडणुकीमध्ये काम न केल्यामुळे मतदानासाठी हजार हजार रुपयाचं वाटप करायचं, ही दुष्प्रवृत्ती कोकणवासीय पूर्णपणे संपवतील अशी मला खात्री आहे.
आहे की 7.5 वर्ष उद्धव ठाकरे सत्तेत होते, 5 वर्ष भाजपबरोबर आणि 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री होते, तरीही महाराष्ट्रातले उद्योग आणि प्रकल्प राज्याबाहेर का गेले?
राज ठाकरेंचं थोडं इथे आल्यानंतर स्मरणशक्ती कमी झाली असं मला वाटतं. जे उद्योग गेलेले आहेत, वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, ते ह्या एक गद्दार एकनाथ शिंदेच्या कारकिर्दीमध्ये गेलेले आहेत, देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीत गेलेले आहेत. ह्याचं विस्मरण कदाचित त्यांना झालं असेल, पण त्यांना मी आठवण करून देतो की त्याची तारीख बघा कधी गेलेले आहेत ते. आपलं डायमंड मार्केट कधी गेलंय ते बघा, वेदांता फॉक्सकॉन कधी गेले ते बघा, जैन पीटप चा प्रोजेक्ट कधी गेलाय तो बघा,
World cup final, world कपची final.
नाही आता टाटा एअरबस कधी गेले ते बघा. आणि वर्ल्ड कपची फायनल जी आहे, म्हणजे देशाच्या क्रिकेटला हरवायचं ही सुपारी घेऊन तिकडे गेले गुजरातला आणि हरले बिचारे आपले. ते जर मुंबईत झाली असती तर 100% वर्ल्ड कप आपण जिंकला असता.
त्यांचा आणखी एक दावा होता की समजा जर मुख्यमंत्री पदावरून बिनसलं नसतं तर आज हे एकत्रच असते, एकमेकांवर टीका करण्याची वेळ आली नसती.
याबाबत आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी अनेक वेळा भूमिका मांडलेली आहे. भारतीय जनता पक्षाची लाचारी स्वीकारण्यासाठी बाळासाहेबांची शिवसेना आणि ती उद्धव साहेब जे पुढे चालवतात ती भारतीय जनता पक्षाची लाचारी पत्करण्यासाठी नाही. त्यांच्या दंडुकेशाहीला, त्यांच्या दादागिरीला, त्यांच्या हुकुमशाहीला पुरून उरून एक देशातले उत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जो नावलौकिक मिळवला तो वशिलेबाजीने नाही, तो ऑन मेरिट.
सर, राज ठाकरे असं देखील म्हणाले, प्रकल्पाचं समर्थन करणार, ते म्हणाले मुंबईत देखील अणुभाभा आहे, त्याचं काय मत?
त्यांनी अजून एकदा वेळ काढून त्या मुंबईच्या चेंबूरच्या अणुऊर्जेच्या परिसरामध्ये जावं, तिथे राहणाऱ्या घरांमध्ये जावं, घराघरामध्ये दम्याचे असलेले रोगी, टीबीने ग्रासलेले रोगी, अनेक रोगयुक्त असे तो परिसर जो झालेला आहे त्याची दखल मुंबई उच्च न्यायालयाने घेतली आणि राज ठाकरेंच्या डोळ्यावर आता पट्टी बांधलेली आहे, त्यांनी ती उघडावी. आणि मुंबई उच्च न्यायालयाने जो आदेश दिला की तिथल्या सगळ्या वसाहतीचं स्थलांतर ताबडतोब करा, अशा पद्धतीचा आदेश का दिला? एवढी जर रिफायनरी चांगली होती तर मुंबई हायकोर्टाने दखल घेऊन लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने वसाहतीचं दुसरीकडे स्थलांतर करा हा आदेश का दिला, याचा जर अभ्यास करा बोला की.
राज ठाकरे असं देखील म्हणाले, तुम्हाला केंद्रात जाऊन बाकावर बसणारा खासदार हवाय की केंद्रात जाऊन खासदार होऊन मंत्री होणारा खासदार?
ते बरोबर बोलले, ते 100% बरोबर बोलले. ते नारायण राणेंना लागू आहे, विनायक राऊतला नाही आहे. विनायक राऊत लोकसभेमध्ये जाऊन 108 वेळा देशाच्या संसदेमध्ये बोललाय, मतदारसंघाच्या, देशाच्या आणि राज्याच्या प्रश्नावर. आणि नारायण राणे दोनदाच उभे राहिले आणि दोनदाही आपटले. लोकसभा आणि राज्यसभेच्या अध्यक्षांनी त्यांना जी तंबी दिलेली आहे त्याला अनुसरून ते बोलले, फक्त त्या नारायण राणेंना वाईट वाटू नये म्हणून ते नाव न घेता बोलले.
साहेब, उपमुख्यमंत्री म्हणतायत की फडणवीसांच्या बाबतीत एक मोठा कट रचण्यात आलेला होता आणि यामध्ये उद्धव ठाकरे आणि शरदचंद्र पवार गटाचे एक महिला आमदार, एक आमदार आणि IAS अधिकाऱ्याचा हात होता, असा थेट आरोप मोहित कंबोजने आज केलाय.
ट्विट केलंय.
अरे मोहित कंबोजची किती अवकात आहे, म्हणजे अवकात हा शब्द नारायण राणेंचा, त्यांनी तो संसदेमध्ये वापरला आणि अखेरीस लोकसभेच्या अध्यक्षांनी तो काढून टाकला होता. पण त्याची किती उंची, राजकीय उंची किती, केवळ आणि केवळ सत्ताधाऱ्यांचे पाय धुण्यापलीकडे मोहित कंबोजचं काम का नाही, काम काय नाही, त्यामुळे त्याला फार किंमत आम्ही देत नाही. सत्याग्रहासाठी माझा तत्व आणि माझे विचार असे मी रस्त्यावर आणलेले नाहीत. पण एक मात्र नक्की, धर्मेंद्र प्रधान ज्या वेळेला पेट्रोलियम मिनिस्टर होते, सातत्याने मला भेटून सांगायचे, आप कुछ ना कुछ करो और रिफायनरी आगे जाने दो. हजारो कोटीचं आमिष त्यावेळेला रिफायनरीच्या माध्यमातून आमच्या समोर पण आलं होतं. त्यामुळे एक ते मंत्री म्हणून जर मी सुलभ शौचालय मागितले माझ्या जिल्ह्यामध्ये तर ती माझी चूक होऊ शकत नाही. परंतु CSR फंडात देत असताना रिफायनरीची बार्गेनिंग करण्याची कूपमुंडक वृत्ती ह्या भारतीय जनता पक्षाच्या धर्मेंद्र प्रधान या मंत्र्यांकडे होती, त्याचा मी निषेध केलेला आहे. एवढंच नव्हे तर सध्याचे सुद्धा पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी यांच्याकडे मी ज्या वेळेला रिफायनरी विरोधी शिष्टमंडळ घेऊन गेलो. या मंत्र्यांनी मला 3 दिवस भेट देण्याचं नाकारलं. अखेरीस त्यांना पत्र दिलं, जर मला भेट दिली नाही तर उद्या संसदेमध्ये तुमच्या नावानिशी मी उल्लेख करून पंतप्रधानांकडे तक्रार करेन. त्यावेळेला मग घाईघाईने 2 वाजता बोलवून घेतलं, पण मला भेटले पण शिष्टमंडळाला भेटायला नकार दिला. त्याच वेळेला हरदीप पुरींना सांगितलं, जर शिष्टमंडळाला भेटला नाही तर शिष्टमंडळासहित इथे मी उपोषण करून बसणार. अखेरीस ते शरण आले. त्यामुळे हा आवाज असावा लागतो लोकप्रतिनिधीचा.
म्हणायचे की वाघ आहेत कामामध्ये. बॅरिस्टर अंतुलेनंतर नारायण राणेंनी कामाचा झपाटा लावला.
शिवसेनेत बाळासाहेबांचे ते कार्यकर्ते होते तोपर्यंत, पण नंतर सत्तेसाठी बेईमानी केल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये बेईमानीच घुसलेली आहे. आणि मग त्यावेळेला सुद्धा मुख्यमंत्री बाळासाहेबांनी केलं. एक प्रोजेक्ट कोणता आणला सिंधुदुर्गमध्ये? काँग्रेसच्या राजवटीत मंत्री झाले, कोणता प्रोजेक्ट आणला सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये? आता मोदींच्या याच्यामध्ये पण एवढं मोठं खातं त्यांच्याकडे आहे, काय दिवे लावले? कुडाळ MIDCतले मोक्याचे सगळे भूखंड नारायण राणेंच्या समर्थकांचे आहेत. नारायण राणेंनी भडकावले असं नाही म्हणालो, त्यांच्या समर्थकांचे आहेत.
70 एकर नारायण
आणि त्याही पुढे जाऊन सांगतो, स्वतःच घेतलेले आहेत वेगवेगळे भूखंड.
त्यांच्या
70 एकर जमीन
कंपनी.
ही त्यांच्या कंपनीच्या नावे आहे कुडाळ MIDCतील. माझे सहकारी वैभव नाईक अधिक माहिती देतील.